आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी, मोठी एकादशी. वर्षभरात येणाऱ्या चोवीस एकादशींचे पुण्य प्राप्त करून देणारी ही एकादशी यंदा सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंग यांची पूजा अर्चना आणि भक्ती करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस. चातुर्मासाची सुरुवात देखील याच दिवशी होणार आहे. हा दिवस पांडुरंगाच्या भक्तीसाठी खूपच विशेष मानला जातो. शेकडो किलोमीटरचा प्रवास करून लाखो भाविक त्या पांडुरंगाचे मनमोहक रूप पाहण्यासाठी आज धरून असतात. या दिवशी त्यांची वारी विठ्ठलाच्या दर्शनाने खरी पूर्ण होत असते. या दिवशी साध्या सोप्या पद्धतीने घरात पूजा कशी करायची, पूजेचा संकल्प कसा करायचा, या दिवशी कोणते मंत्र म्हणावे, कोणते स्तोत्र म्हणावे, या दिवशीचा उपवास कोणत्या पद्धतीने करायचा, यासाठी साधे सोपे नियम कोणते आहेत, या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. सतरा जुलै बुधवार रोजी या आषाढी एकादशी आलेली आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावं, सूर्याचं दर्शन घ्यावं, सूर्याला अर्घ्यदान करावं, देवघरात बसावं, बसायला काहीतरी आसन घ्यावं आणि त्यावरती बसावं. गाईच्या तुपाचा दिवा, छान अशी सुवासिक अगरबत्ती लावावी. आपल्या देवघरामध्ये पांडुरंगाची, कृष्णाची, गोपाळकृष्णाची, श्री विष्णूंची जी मूर्ती असेल किंवा यांचा फोटो असेल तर यांची पूजा आपल्याला करायची आहे. सकाळीच ही पूजा आपल्याला करायची आहे. यांनी जी तुळ यांना जी तुळस आपण वाहणार आहोत ती आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायची आहे. एकादशीच्या दिवशी तुळस तोडत नसल्याने आदल्या दिवशी आपण ती तोडून ठेवावी. या दिवशी उपासाला खूपच महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी उपवास करावा. आपणास आरोग्याच्या काही समस्या असतील, तसेच गर्भवती महिला, गरोदर स्त्रिया, अशक्त व्यक्ती, लहान मुलं, वृद्ध व्यक्ती यांनी उपवास नाही केला तरी चालणार आहे. आता उपवास म्हणजे काय, तर भगवंताच्या, देवाच्या अगदी जवळ जाणं, त्यांचे नामस्मरण करणं, मंत्र जप करणं, त्यांचं स्तोत्र वाचन करणं, यातच आपला दिवस घालवणं म्हणजे खरा उपवास होणं असं मानण्यात आलेलं आहे. आता उपवासाचे काही छोटे छोटे नियम आपण बघूया. या दिवशी फलाहार करणं अतिउत्तम सांगितलं जातं. तसेच दूध, उपवासाचे पदार्थ यांचं सेवन तुम्ही करू शकताय. उपवासाच्या आधीचा दिवस, उपवासाचा दिवस आणि त्यानंतरचा दुसरा दिवस नॉनव्हेज वगैरे आपण खाऊ नये.
उपासाच्या दिवशी ब्रह्मचार्याचं पालन करावं. या तीन दिवशी म्हणजे सोळा, सतरा आणि अठरा जुलै रोजी आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. या तीन दिवशी श्रीकृष्ण, पांडुरंग, गोपाळकृष्ण यांना तुळस व्हावी, यांचं जास्तीत जास्त नामस्मरण करावं. अठरा जुलै रोजी देवाची पूजा पुन्हा करावी, नैवेद्य दाखवावा, आरती करावी, तीर्थ घ्यावं आणि मग हा उपवास सोडावा. आता पूजा कशी करायची याची माहिती आपण जाणून घेऊया. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, देवघर स्वच्छ करावं, घरात सर्वीकडे गोमूत्र शिंपडावं. या दिवशी मनामध्ये कोणतेही वाईट विचार करू नये किंवा ते आणूही नये. मतभेद, भांडणं अजिबात करू नये. शांत राहावं. शक्य झाल्यामध्ये शक्य झाल्यास एक चौरंग घ्यावा, त्यावरती लाल, पिवळं किंवा गुलाबी किंवा कुठलंही वस्त्र आपण टाकावं. तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि यानंतर पूजेचा मुख्य संकल्प करावा. हातामध्ये दोन चमचे किंवा दोन पळ्या पाणी घ्यावं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, एक सुपारी, एक नाणं, एक फूल घ्यावं किंवा फक्त पाणी, तांदूळ, फूल घेतलं तरी चालणार आहे. यानंतर श्री विष्णू, पांडुरंग, गोपाळकृष्ण यांचं स्मरण करावं. देवाला सांगावं, आज बुधवार सतरा जुलै आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी जे काही हे व्रत करत आहे, हा उपवास करत आहे, पूजा मंत्रजप करत आहे, हे आपण गोड मानावे, याचा आपण स्वीकार करावा. आमच्या घरामध्ये सुखशांती नांदू द्यावी. आमच्या जीवनातील अडचणी आपल्या कृपेने आपण दूर कराव्यात. नोकरी, व्यवसाय, व्यापारामध्ये आम्हाला यश द्यावं. सर्वीकडे उत्तम पाऊस पडू द्यावा. बळीराजा सुखी होऊ द्यावा. तुमची कृपा सर्वांवरती असू द्यावी, असं हे मागणं आपण देवाकडे मागायचं आहे, असं म्हणायचं आहे. यानंतर हे सर्व हातातलं खाली तामणामध्ये आपण सोडावं. गणपतीला नमस्कार करावा, प्रार्थना करावी. गणपतीला तामणात घ्यावं. गणपतीला पाणी, पंचामृत याने स्नान घालावं. गणपतीला पुन्हा उचलून त्याच्यावरती चांगलं पाणी टाकून गणपतीची मूर्ती पुसून घ्यावी आणि वरती ठेवावी. गणपतीला अक्षदा, गंध, पुन्हा अक्षदा, हळद कुंकू, दुर्वा, फुलं अर्पण करावे. दिवा वळावा, अगरबत्ती ओवाळावी. थोडासा पंचामृताचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवावा. यानंतर पांडुरंग, श्रीकृष्ण, श्री विष्णू यांचं स्मरण करावं, त्यांना नमस्कार करावा. त्यांची मूर्ती तामणामध्ये थोडंसं तांदूळ ठेवून त्यावरती ठेवावी.
देवावरती पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी घालावं. यानंतर पुरुष सुक्ताने अभिषेक करावा. आता पुरुष सुक्त आपल्याला जर येत नसेल तर सरळ सोप्पा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने आपण हा अभिषेक करावा. मूर्ती उचलून घ्यावी, पाणी टाकून ती छानपैकी पुसून घ्यावी, मूर्तीवरती ठेवावी. जर आपल्याकडं वस्त्र असतील तर ते आपल्याला देवाला घालायचे आहेत, ते वस्त्र घालावे, गंध लावावे, अक्षदा वाहाव्यात, हळद कुंकू, फुलं, तुळस व्हावी, दिवा आणि अगरबत्ती ओवाळावी, देवाची क्षमा मागावी, प्रार्थना करावी, नैवेद्य दाखवावा आणि छानपैकी गणपतीची, देवीची, पांडुरंगाची आरती करावी, साष्टांग दंडवत घालावा, स्वतःभोवती किमान तीन प्रदक्षिणा माराव्या आणि यानंतर आपला दिवस हा आनंदामध्ये घालवावा. कुठलेही मतभेद आपण या दिवशी करायचे नाही, शांत राहायचं आहे. तर ही होती संपूर्ण आषाढी एकादशीची माहिती. तर आपल्याला आवडली असेल तर ही माहिती इतरांना देखील पाठवा. धन्यवाद.